Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींना न्यायालयाने दिलेल्या शिक्षेनंतर 17 वर्षांनी या प्रकरणाला न्याय मिळाल्याच्या निमित्ताने पुण्यात पतित पावन संघटनेने आनंदोत्सव साजरा केलाय. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि एकमेकांना मिठाई वाटून हा ऐतिहासिक निर्णय उत्साहामध्ये साजरा केला आहे.
प्रक्षेपण सुरू आहे, तुम्ही आनंद साजरा केलाय, काय म्हणणं आहे तुमचं? बोला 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 बोला,
आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज कित्येक वर्षांनी लेफ्टनंट प्रसाद पुरोहित साहेबांची निर्दोष मुक्तता झाली. UPA सरकारने भगवा आतंकवाद हा जो काढला होता त्याला आज कुठं ना कुठेतरी सर्वोच्च न्यायालयाने फुलस्टॉप लावला आहे. हिंदुत्ववादी आणि पुण्याचा पुत्र आणि लष्कर सेवेत असलेला आपला पुण्याचा पुत्र कधीच आतंकवादी होऊ शकत नाही हे आज शिक्कामोर्तब भारतातल्या सर्वोच्च न्यायालयाने केलं. त्याच्यासाठी आज आम्ही आनंदोत्सव साजरा करतोय. आज मालेगाव बॉम्बस्फोटातल्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. सर्वोच्च न्यायालयावर असलेला आमचा जो विश्वास आहे तो आज दृढ झाला. त्याच्यासाठी आज आम्ही पेढे वाटून आज पतित पावन संघटनेतर्फे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आमचे प्रांताचे राजेशजी मोठे, पुणे शहराचे कामगार संघाचे सगळी आज या ठिकाणी उपस्थित झाले आणि आमच्या सर्वांच्या तर्फे भारतीय न्याय व्यवस्थेचं मनापासून आम्ही अभिनंदन करतो.
काँग्रेसनं अशी मागणी केली,
काँग्रेसची सगळ्यात अगोदरची भूमिका भारतीय लष्कर सेनेवर त्यांना कधीच याच्या अगोदर विश्वास नव्हता. सिंदूर जर आज आपण बघितलं, सिंदूरवर ज्या प्रकारचे प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत तर भारतीय सेनेवर त्यांना कधीही कुठल्याच प्रकारचा विश्वास किंवा अभिमान नाही. त्यामुळं काँग्रेस काही बरं, आज आनंद उत्सव आहे, त्याचबरोबर काँग्रेस काय बोलते किंवा कोण काय बोलते त्याच्याकडे आपण लक्ष न दिलेलं बरं.
वेळ लागला असं वाटतं
काँग्रेसने
बोला.
या सगळ्या प्रकरणाला वेळ गेला असं वाटतं का? 17 वर्ष
वेळ हा नक्कीच गेला, कारण की काँग्रेसने जे खोटे आरोप केले होते, काँग्रेसने ज्या पद्धतीने लष्कराचे प्रमुख जे आहेत त्यांच्यावर खोटे आरोप करून त्यांच्यावर बेड्या टाकल्या. आता तुम्हाला खरं सांगतो, 28 ऑक्टोबर 2008 ला त्यांना अटक झाली, पण ती अटक दाखवली गेली नाही. त्यांना एक महिना वेगळ्या ठिकाणी दुसऱ्या बंगल्यात ठेवलं गेलं, मग ती अटक का दाखवली नाही? काँग्रेसचं हे सगळं षडयंत्र होतं. ते आज भारतीय न्यायव्यवस्थेने सर्वोच्च न्यायालयाने उघडकीस झालं, आज आपल्या सगळ्यांसमोर आहे.
हिंदुत्ववाद्यांचं सरकार आलं,
100% हिंदुत्ववादी सरकार आहे आणि हिंदुत्ववादी किंवा हिंदू लोक ही कधीच आतंकवादी असू शकत नाही, याच्यावर शिक्कामोर्तब झाला.
एक दुसरं
न्याय व्यवस्था आहे, SIT आहे, SIT चौकशी त्याच्यावर नेमली जाणार. खरं कोणी काय केलं काय नाही या सगळ्या पूर्तता येतीलच.
तुम्ही आता कशा प्रकारे जे दुर्दैवी लोक निष्पाप मारले गेले त्यांच्याबद्दल काय वाटतं?
त्यांच्याबद्दल सदैव आपल्याला कृतज्ञता आहे. या बॉम्बस्फोट जो झाला आहे त्याचा तर आम्ही निषेधच व्यक्त केला होता, तेव्हाही मालेगावमध्ये झाला, पतित पावनी तेव्हाही निषेधच व्यक्त केला होता. आज पुण्याचा सुपुत्र लष्कर सेवेत एवढ्या मोठ्या पदावर असताना त्यांच्यावर ज्या प्रकारे अन्याय झाला तो अन्याय दूर झाला आणि भारतीय न्यायव्यवस्थेने त्यांच्यावर झालेला अन्याय कुठेतरी वाचा पडली, याच्यासाठी आम्ही आज त्यांचा
एकही
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.